नमस्कार, मी श्रुतिका Shrutiscornerमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा किती छान मस्त ह्या वड्या झालेल्या आहेत. तर या वड्यांचा मी तुम्हाला एक अनुभव सांगते की जेव्हा मी एकदम पहिल्यांदा जेव्हा ह्या वड्या केल्या ना तेव्हा माझ्या पूर्ण अशा कढईमध्ये पूर्ण मोकळ्या मोकळ्या झाल्या होत्या. तर मी दोन तीन वेळा केलं तर म्हणतात ना की माणूस अनुभवातनं शिकतो, तशीच मी इथं शिकली आणि तोच अनुभव तुमच्यासोबत इथं शेअर केलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ जराही स्किप न करता क-, बघा, म्हणजे तुमच्याही अळूवड्या एकदम परफेक्ट होतील. कारण इथं माझ्या कुठल्या चुका झाल्या होत्या हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही Shrutiscornerला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जे माझे नवीन नवीन व्हिडिओ आहेत ना ते तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. चला तर मग जराही वेळ न करता पटकन रेसिपी बघूया. तर इथे मी ह्या तीन गड्ड्या घेतलेल्या आहेत अळूच्या. तर ह्या मी स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये पाच मिनटं भिजत घातल्या होत्या. तर मी तुम्हाला नेहमीच सांगते की पावसाळ्याचे दिवस आहे तर ह्या भाज्या थोड्याशा मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घाला, म्हणजे जेणेकरून त्या स्वच्छ होतील आणि तुम्हाला पोटालासुद्धा त्रास होणार नाही. तर अशा छान मस्त स्वच्छ अशा धुवून घेतल्यात. आणि नेहमी लक्षात ठेवा की असा काळा देठ असणाराच अळू घ्यावा वडीसाठी. तर जो हिरवा देठ असतो त्याची भाजी बनवतात आणि काळ्या देठाचा असतो त्याची वडी बनवतात, नाहीतर तो घशाला त्रास देतो जर हिरव्या देठाचा घेतला तर. तर आता अशा प्रकारे हा जो जाळा भाग आहे देठाचा हा असा काढून घ्यायचा. खूप जास्त याच्या शिरा काढायच्या नाही, फक्त जे जाड जाड आहे ती काढून घ्यायची, जेणेकरून आपण जी वडी बनवतो ना ती बनवताना ती व्यवस्थित अशी सॉफ्ट आपल्याला गुंडाळता येते. जर ह्या शिरा राहिल्या ना तर ते कडक राहतं. तशा प्रकारे हा देठ मी असे सगळ्या पानांचे व्यवस्थित काढून घेतलेत आणि हे पानं एका कोरड्या कपड्याला स्वच्छ असे पुसून घेतले, कोरडे करून घेतले. त्यानंतर आता आपल्याला वडीसाठी साहित्य काय लागणार आहे ते बघून घेऊया. तर इथं आपल्याला दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या लागणार आहेत, अर्धा इंच आलं टाकायचं. तर तुम्हाला जर प्रसादाची थाळी बनवायची असेल तर त्यामध्ये लसूण तुम्ही स्किप केला तरीही चालतं. त्यानंतर तीन चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या. मी हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतात. आता मिक्सरला छान मस्त याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. पाणी वगैरे अजिबात मी टाकलेलं नाही पेस्ट करताना. त्यानंतर आता एक वाटी मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. तर एक मोठी वाटी असं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ.
तांदळाची पिठी नसेल तर नाही टाकली तरीही चालेल. त्यानंतर एक टेबलस्पून पांढरे तीळ, तीळ आवर्जून टाका, वडी छान रुचकर होते. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तर लाल तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकतात. आणि त्यानंतर एक चमचा धना पावडर घेतलेली आहे. तर धना पावडर टाकल्यामुळे वडी छान मस्त अशी खमंग होते. त्यानंतर चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. तर आणि त्यानंतर आपल्याला चिमूटभर हळद घ्यायची आहे. तर हळद चिमूटभर मी इथे घेतलेली आहे. आणि आता त्यानंतर ही वडी आपल्या घशाला लागते ना, खवखवते ना, घसा थोडासा दुखतो, त्यासाठी आपण इथं चिंच आणि गुळाचा असा कोळ एक चमचा घेतलेला आहे. तर एक छोटा पोहे खायचा चमचाभर हा कोळ घेतलेला आहे. आता हे सगळे साहित्य आपण एका मोठ्या भांड्यामध्ये छान टाकून घेऊया, जेणेकरून आपल्याला भिजवायला सोपी पडेल. लाल मिरची पावडर बेताने घाला, कारण आपण त्यामध्ये मिरचीची पेस्टसुद्धा टाकणार आहोत. त्यानंतर चिमूटभर हळद, जी धने पावडर, तीळ, त्यानंतर आपण टाकणार आहोत मीठ आणि थोडासा चिमूटभर असा ओवा टाकणार आहोत. तर ओव्यामुळे आपली ही वडी छान मस्त रुचकर होते. आता यामध्ये टाकूया चिंचेचा कोळ. तर चिंचेचा कोळ आवर्जून टाका मी सांगितल्याप्रमाणे. आणि आता हे बघा मिक्सरला सुद्धा छान असं हे वाटून झालेलं आहे, लसूण, आलं आणि मिरचीची पेस्ट. तर मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही नैवेद्यासाठी जर ही वडी करत असाल तर लसूण टाकला नाही तरीही चालेल. तर आता हे मिश्रण छान त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आणि असं भिजवून घेतलं. तर ज्याप्रमाणे भज्यांचं पीठ असतं, पण भज्यांपेक्षा थोडंसं घट्टसर हे पीठ आपल्याला करायचं आहे. भज्यांचं थोडं पातळ असतं, तर खूप जास्त पातळ मिश्रण आपल्याला करायचं नाही. तर अशा प्रकारे छान मस्त हे मी असं फेटून घेतलं. यामध्ये अजिबात सोडा वगैरे मी टाकलेला नाही, साधं सिंपल फक्त आपण मी तुम्हाला जे साहित्य सांगितलेलं आहे तेच यामध्ये टाकलेलं आहे. तर असं हे मिश्रण छान मस्त आता फेटून झालं आहे आपलं. आता आपण वड्यांसाठी पानं घेऊया. तर बघा मी कपड्याने स्वच्छ असे हे पुसून घेतलेले होते आणि याला आहे ना अगदी थोडंसं आपण तेल लावून घेऊया, जेणेकरून आपली वडी छान मस्त अशी कुरकुरीत होईल. तर अशा प्रकारे अगदी थोडं थोडं तेल लावून घेतलं मी. आता आपण हे जे भिजवलेलं बेसन पिठाचं मिश्रण आहे हे याच्यावरती असं छान पसरवून घ्यायचं आहे. तर मी ह्या स्पॅच्युलाच्या साहाय्याने पसरवते, म्हणजे जेणेकरून आपले हातही भरत नाही, कारण मध्ये मध्ये काम असलं तर सारखा सारखा हात धुवावा लागतो. म्हणून असं चमच्याच्या साहाय्याने तुम्ही जर हे मिश्रण लावलं ना तर हातही भरणार नाही आणि जास्त किचकटही तुम्हाला वाटणार नाही.
तर खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट असं आपल्याला लेअर याला द्यायची नाही आहे. तर साधारण मीडियम बघा, मी खूप जास्तसुद्धा बेसन पीठ लावलेलं नाही किंवा खूप कमीसुद्धा लावलेलं नाही. फक्त बेसन पीठ भिजवताना त्याची कन्सिस्टन्सी आहे ना भज्यांच्या पिठांपेक्षा थोडं घट्ट भिजवा, म्हणजे आपलं हे छान मस्त असं ह्या वडी अशी मिळून येते. आता ह्याच्यावरती आपण दुसरं पान टाकून घेऊया. तर ते दुसरं पान बघा असं उलट्या साईडने टाकायचं, जेणेकरून जो टोकदार भाग आहे ना तो त्याच्या अपोजिट आला पाहिजे. तर बघा अशा प्रकारे हे पान टाकून घ्यायचं आणि दुसऱ्या पानाला सुद्धा असे छान मस्त हे बेसन पीठ लावून घ्यायचं. तर अशा प्रकारे मी एकावर एक असे चार पानं ठेवलेले आहेत. तर मध्यम आकाराचे हे पानं आहेत, खूप जास्त मोठे किंवा खूप जास्त छोटेसुद्धा नाही आहे, नाहीतर ह्यापेक्षा मोठेसुद्धा असले असतात. मोठे असले तर तुम्ही दोन किंवा तीन पानं घेतले तरीही चालतात. तर आता हे मध्यम आकाराचे आहे म्हणून मी चार पानं असे एकावर एक घेतले. तर बघा याला छान मस्त असं बेसन पीठ लावून झालेलं आहे. आता पुन्हा एक मी तिसरं पान टाकलेलं आहे, त्यालासुद्धा मी सांगितल्याप्रमाणे सेम प्रोसेस करायची आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हे बॅटर असं छान पसरवून घ्यायचं. तर अशा प्रकारे चार पानं मी एकावर एक ठेवलेले आहे आणि अशा प्रकारे त्याला फोल्ड केलेले आहेत. जसे की जे साईडचे भाग असतात ना ते छोटेसे असे फोल्ड करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून ती वडी कापताना बाहेर येत नाही. तर या फोल्ड केलेल्या भागांना सुद्धा थोडं थोडं असं बेसन पीठ लावून घ्यायचं. तर खूप जास्त बेसन पीठ लावायचं नाही, खूप जास्त लावलं ना तर वडी तळताना आतमध्ये सुटतं, हे सुद्धा एक कारण आहे त्याला की खूप जास्त बेसन पीठ लावलं तर वडी छान मस्त अशी मिळून येत नाही. आणि रोल करताना सुद्धा एक लक्षात ठेवा की रोल हा छान मस्त घट्ट करा, आतून पोकळ ठेवू नका. जेव्हा आपण रोलची घडी करतो तेव्हा एकदम अशी फिट्ट अशी दाबून दाबून करा, जेणेकरून आपला रोल हा ती वडी आहे ना ती जर आतून तुम्ही पोकळ ठेवली तर ती हमखास तळताना सुटते. म्हणून रोल करताना अगदी असा दाबून करा. वा मस्त. तर बघा आपलं हे असे तिन्ही रोल मी तयार करून घेतलेत सगळे आणि हातही तुम्ही बघितले कमीत कमी माझे भरले होते. तर आता ह्या एका भांड्यामध्ये चाळणीला ज्याला आपण ज्यामध्ये हे रोल उकडून घेणार आहोत त्याला थोडंसं मी किंचित तेल लावलेलं आहे आणि त्यामध्ये हे रोल असे छान ठेवून घ्यायचे आणि रोल जरा दूर दूर करायचे, कारण जे कधी कधी ते थोडेसे फुलण्याची शक्यता असते, त्यामुळे एकमेकांना चिटकतात. म्हणून आता हे मी असे दूर ठेवलेत आणि स्टीमरमध्ये पाणीसुद्धा उकळत ठेवलेलं आहे. आता ह्यामध्ये ही प्लेट आपण ठेवून घेऊया आणि झाकण ठेवून मध्यम आचेवरती दहा ते बारा मिनटं छान मस्त त्याला वाफवून घ्यायचं आहे.
दहा मिनिटानंतर बघा आपली वडी कशी शिजली. तर मस्तच किती छान मस्त आपली ही अळूवडी तयार झालेली आहे. जर तुम्हाला जर शंका असेल की ही अळूवडी शिजली की नाही तर ह्यामध्ये सुरी घालून बघायचं, जेणेकरून जर सुरी क्लीन आली तर समजावं आपली वडी छान शिजली. आता ही आपण बाहेर काढून थंड होऊ देऊया. थंड झाल्याशिवाय ती कट करायची नाही. गरम गरम ही अळूवडी कट केली तर व्यवस्थित तिच्या स्लाइस पडत नाहीत. तर बघा थंड झाल्यानंतर आता आपण हिला छान मस्त अशी कट करून घेऊया. तुम्ही ह्या वड्या आहे ना अशाच फ्रीजमध्ये जरी ठेवल्या एअरटाईट कंटेनरमध्ये तर सात ते आठ दिवस मस्त आरामात टिकतात. आता आपण ह्याला छान कट करून घेतलेला आहे अशा प्रकारे. कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे आणि आता ह्या आपण वड्या याच्यामध्ये टाकून घेऊया. तर लक्षात ठेवा, थंड तेलामध्ये आपल्याला ह्या वड्या अजिबात तळायच्या नाही, तर मध्यम गरम आचेवरती ह्या आपल्याला तळायच्या आहे. तर खूप जास्त कळकळीत किंवा खूप जास्त थंड तेलामध्ये तळायच्या नाही. थंड तेलात तळल्या तर व-, वड्या खूप अशा तेलकट होतील आणि गरम एकदम कळकळीत तळला तर वड्या ह्या करपून जातील. म्हणून मध्यम आचेवरती छान मस्त खुरपूस अशा ह्या तळून घ्यायच्या. अगदी एक ते दोन मिनिटांमध्येच ही वडी तळल्या जाते, खूप जास्त याला वेळ लागत नाही. तर वा मस्तच, खूपच छान सुगंध घरभर आलेला आहे. आणि थोडासा व्हिडिओ थोडा मोठा होतोय त्यासाठी माफ करा, पण अळूवडी हा असा प्रकार आहे की त्याला जरा वेळ लागतोच आणि सविस्तर सांगायचं म्हटलं म्हणजे थोडा वेळ लागणारच. तर अशा प्रकारे बघा वडी कुठेही याच्यामध्ये फुटलेली नाही, छान मस्त अशा अख्ख्याच वड्या राहिलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे अगदी हलकासा रंग बदलेल आणि कुरकुरीत होतील तोपर्यंत ह्या वड्या तळून घेतल्यात. एका टिश्यू पेपरवरती आता ह्या वड्या आपण काढून घेऊया. तर वा मस्तच, कुठेही आपली वडी अशी पूर्ण कढईमध्ये उमललेली नाही, अगदी अख्खीच्या अख्खी अशी तळून झालेली आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आणि नंतर टिश्यू पेपरवरती ह्या वड्या टाकून घ्यायच्या. आता तव्यावरती वडी कशी फ्राय करायची हे आपण बघूया. तर सुरुवातीला तव्यावरती अगदी पळीभर तेल टाकायचं आणि ह्या वड्या अशा छान मस्त याच्यावरती ठेवायच्या आहेत. तर मध्यम आचेवरतीच ह्या वड्या आपल्याला छान मस्त अशा ह्या खरपूस भाजून घ्यायच्या आहे. तर तव्यावरती केल्यामुळे काय होतं, ज्यांना कमी तेल ऑइली खायचं असेल त्यांच्यासाठी हा ऑप्शन खूप बेस्ट आहे. आणि अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच ह्या वड्या छान मस्त होतात. तर छान अशा उलटापालट करायच्या मध्ये मध्ये आणि मस्त अशा ह्या वड्या आपल्या तयार झाल्यात.
तर दोन्ही साईडने मस्त अशा खरपूस अशा ह्या वड्या भाजून घ्यायच्या. आणि तुम्हाला सांगू का, मला तरी ह्या अळूच्या वड्या आहेत ना तळलेल्यापेक्षा अशा तव्यावरती भाजलेल्याच खूप आवडतात. तर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये मध्यम आचेवरती ह्या वड्या मस्त अशा खरपूस भाजून झालेल्या आहेत. तर बघा किती छान झालेल्या आहेत. तुम्ही बघितलंच असेल पूर्ण व्हिडिओ भरून की इथं कुठेही वळी माझी फुटलेली नाही आणि छान मस्त अशी कुरकुरीतसुद्धा झालेली आहे बरं का ही वडी. तर मी सांगितलेल्याप्रमाणे जर केली तर अगदी सोपी आहे करायलाही आणि खूप जास्त साहित्यही लागत नाही. अगदी घरातल्या साहित्यामध्येच ही वडी होते, पण खायला म्हणजे जेवणाची एकदम चवच वाढवते. माझ्या मुलीची तर खूप आवडीची ही रेसिपी आहे. खूप दिवसांपासून मला बोलत होती अळूवडी कर, तर तिच्यासाठीच मी ही खास केलेली होती. तर ही रेसिपी म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून केलेली आहे. फक्त मी सांगितलेल्या टिप्स नक्की फॉलो करा. एक तर बेसन पीठ खूप जास्त किंवा कमी लावू नका आणि रोल घट्ट करा, म्हणजे वडी तुमची छान मस्त अशी घट्टच राहील. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन.